आमच्या पुरुषांनी पुढाकार घेतला तर तुम्ही त्यांच्यावर पण गुन्हे दाखल करता. तर घरचा करता पुरुष जर तुम्ही आतमध्ये टाकत असाल तर त्याच्या मागची जबाबदारी ढाल म्हणून आम्ही आहे. जर त्यांच्यावर तुम्ही वार करणार असाल तर ढाल पहिला आमच्यावर वार करावा लागेल आणि मग परत नंतर त्यांच्यावर तुम्हाला.
आम्ही चालू आहे, आम्ही जेलमध्ये जायला तयार आहे आम्ही, पण आम्हाला मराठा आरक्षण मिळालं पाहिजे म्हणजे पाहिजेच.
करू दे सर, काय करायचं ते करू दे, काय करतील पोलीस, जाऊ दे सर. आमचा एवढा योद्धा जीव द्यायला तयार आहे म्हणल्यावर आम्ही ते पण करायला तयार आहे. बघू दे काय होते होऊ दे.
आमचा एकटा देव तिथं उन्हात तानात अन्न पाणी न खाता हे करतोय, मग ह्यांना कसं सरकारला जाग येत नाही सांगा सर.
आता नाही तर कुंकू पुसून मी गेला, मग त्यांनी समाजासाठी करतायत म्हणल्यावर आपण का मागं सरायचं? आणि आम्ही महिला सर, आणि काही झालं तर आम्ही मागे हटणार नाही. आणि
गोरगरिबांनी न्याय मागायला गेलं तर तुम्ही SIT चौकशी करता. मग एवढे दिवस का तुम्ही केली नाही SIT चौकशी? तुम्हाला आताच का सुचलं SIT चौकशी करायचं? आंदोलन करून किती दिवस झाले, मग आताच का तुम्हाला लक्षात आलं की SIT चौकशी करायचं? तुमच्या मुळापर्यंत जायला निघालं की मग तुम्ही लगे म्हणता की आम्ही SIT चौकशी करणार. म्हणजे गरिबांनी आपला हक्क मागायचा नाही का? आम्ही आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी तुम्हाला काहीच मागायचं नाही का? मग तुम्ही त्या खुर्चीवर बसला कशासाठी? देश चालवण्यासाठी बसला ना, गोरगरिबांना न्याय देण्यासाठी बसलात. मग आम्ही न्याय मागायला गेलो तर मग तुम्हाला अडचण काय, प्रॉब्लेम काय? कोणीतरी एक जणच पुढे होऊन करत असेल ना, सगळी जनता तर थोडी ना पुढे येऊन करू शकणार आहे. एक जण कोणतरी व्यक्ती होऊन जर करत असेल आणि त्या व्यक्तीला जर तुम्ही दबाव आणत असाल तर हे तुम्हाला आता पुढच्या 5 वर्षात समजेल, आता नाही समजणार. तुम्ही किती जरी आता दबाव आणण्याचा प्रयत्न केला किंवा काही जरी केलं तर आता जनता हुशार झाली आहे आणि कोणाचे कसे, कोण कसं आहे, काय कसं, सगळं जनतेला कळायला लागले.
आणि ह्यांनी नाही ना.
आता जनता पहिल्यासारखी अडाणी राहिली नाही. तर मनोजदादा जे करायला ते आमच्या समाजासाठी योग्यच करायला लागलेत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही ठाम वाघिणीप्रमाणे ठाम राहणार. आमच्या पुरुषांनी पुढाकार घेतला तर तुम्ही त्यांच्यावर पण गुन्हे दाखल करता. तर घरचा करता पुरुष जर तुम्ही आतमध्ये टाकत असाल तर त्याच्या मागची जबाबदारी ढाल म्हणून आम्ही आहे. जर त्यांच्यावर तुम्ही वार करणार असाल तर ढाल पहिला आमच्यावर वार करावा लागेल आणि मग परत नंतर त्यांच्यावर तुम्हाला. आमच्या मुलांच्या भवितव्याचा विचार केला तर तुमचा पुढच्या 5 वर्षात तुमचं भवितव्य तुम्हाला दिसेल. जर मनोजदादांचा जर तुम्ही जीवावरच उठला असाल तर मग ही मराठा समाज तुम्हाला कधीही माफ करणार नाही आणि आम्ही महिला तर कधीच करणार नाही. का तर आम्हाला कुटुंब चालवायचं असते, मुलांना फीज भरायची असते आणि तो भरताना काय प्रॉब्लेम येते आणि आमच्या मुलांना काय डिप्रेशनमध्ये जाते हे आमच्या आम्हालाच माहिती आहे. त्याच्यामुळे शासनाने आता तुम्ही किती जरी दबाव आणण्याचा प्रयत्न केला किंवा काही जरी केलं तर आता आम्ही मराठा कधीही मागं हटणार नाही आणि ह्या शासनाला त्याची अवकात दाखवल्याशिवाय आम्ही राहणार.
नका, आम्ही तुमच्याशी पाठिंबा आहो सगळ्या महिला मिळून. आता आमचे करते पुरुष जरी तुम्हाला साथ दिले तरी पण आम्ही महिला साथ देणार आहोत. काही जरी केले तर तुम्ही भक्कम राहा, आम्ही तुमच्या पाठिंब्यावर. जशी नाही का जिजाऊ शोभाला साथ देत होती, झाशीची राणी साथ देत होती, तसे आम्ही सर्व महिला महाराष्ट्रातले साथ देणार आहोत. तुम्ही भक्कमपणे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. एक मराठा.
शासनाचं कसं आहे माहिती आहे का, ह्यांनी यांचा अंत बघायलेत, ह्याच्या पुढे ह्यांना काय सुचत नाही सर. आणि ह्यांनी काय करते तर दिलं दिलं म्हणून सांगतायत. आता मुंबईमध्ये एवढा आमचा सगळा मराठा समाज गेला होता, तर त्यांनी नाही म्हणे दिलंय तुम्हाला, द्या 10% दिलं, हे दिलं. मग सर हे कुणाला काय कळतंय का? ह्यांनी दिलं म्हणलं की आले. आता आमची मुलं गेली होती 4-4 5-5 दिवस आणि दिलं म्हणल्यानंतर आली. आणि परत ह्यांनी जी जैसे ते वैसे दिवस करायला लागले सर. आणि त्यांच्या घरी त्यांनी सांगून गेलेत म्हण की दादा मी गेलो तरी आलो तर तुमचा नाही तर कुंकूपासून मी गेला. मग त्यांनी समाजासाठी करतायत म्हणल्यावर आपण का मागं सरायचं? आणि आम्ही महिला सर, आणि काही झालं तर आम्ही मागे हटणार नाही. आणि ह्यांनी काय भीती घालायचं ना ते घालू दे.
बोला रोल.
जरांगे पाटलाच्या मागं आम्ही सर्व जरी महिला आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. आता आम्ही मागं अजिबात सरकारणार नाही. आम्हाला आरक्षण दिलंच पाहिजे. काही जरी झालं तरी आम्ही सर्व महिला आता त्यांच्या पाठीशी उभे आहोत.
आरक्षण आमच्या हक्काचं आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
या सरकारला नाही का कळलंच पाहिजे. या महिला सुद्धा आता खाली उतरल्या आहेत रणांगणात, मग ते आरक्षण आम्हाला मिळलंच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचंच आहे, नाही कुणाच्या बापाचं.
माझे नाव जयश्री तानाजी निळ आहे. आता हे जे आरक्षण चिघळाले चालले सर, आता किती 2-3 महिने झाले आम्ही आरक्षणासाठी लढतो. आमचे घरातील पुरुष आहेत, बाकीचे सर्वजण आहेत, सर्वजण लढताय सर, पण ह्या सरकारला ह्याचं काहीच कळलं नाही. आणि किती दिवस असा त्रास पण देणार आहे ते. आता गेले 3-4 महिने झाले सर, आम्ही तिथं भाषण केले, परत त्याला आमचं सांप्रदायिक कार्यक्रम ठेवले, भजन ठेवले. मग आम्ही घरातील सर कामं धंदे सोडून सर्व तिथं आम्ही बसलोत. मग ह्यांना एवढा आता ही कळू नये का असे. आणि आमची मुलं आता शिक्षण करत आहेत सर. आता आम्हाला चांगल्या शाळेने ॲडमिशन घ्यायचं म्हणलं तर सर मिळत नाही आम्हाला. आणि 1 2 2 3 मार्कासाठी आमची मुलं घरी बसायला लागली आहेत किंवा कुठल्या मोठ्या पदावर जात नाही सर. मग आता आम्ही किती प्रयत्न तर करायचं. आणि जरांगे पाटलांना अख्ख्या पूर्ण महिलासुद्धा कधी नाही बाहेर येणाऱ्या त्या महिला पाठिंबा देत आहेत, सगळे सर्वजण असं पाठिंबा देत आहेत.
काय मनोज जरांगेला बंदोबस्तात ठेवलेला आहे, आरक्षण कुठे तर दाबण्याचा प्रयत्न सरकार करतंय, काय सांगाल?
काय सांगाल सर, यांनाच कळायला पाहिजे ना, यांनी एवढं सगळं करून असं करतायत म्हणजे.
आम्ही आता महिला पण का बसणार नाही, मैदानात उतरणार आहे.
हां. आणि सर म्हणून
आम्ही मनोज दादा जरांगे पाटील यांच्या सोबत आहेत. आम्ही एवढे आज पुतूर आमचे पुरुष लढले, मुलं लढले, पण आम्ही महिला सुद्धा जिजामाता कसं लढल्या शुभांसाठी, तसं आम्ही मनोज दादा पाटील यांच्याशी एक भक्कम आहे. आम्हाला आरक्षण मिळणार म्हणजे मिळणारच.
आणि एवढा असं आमचा मराठा योद्धा लढतोय म्हणल्यावर आम्ही का सर पाठीमागं बसायचं?
आम्ही आता गप्प बसणार नाही, महिला सुद्धा उतरणार आहोत आम्ही आंदोलनामध्ये.
काय पोलीस गुन्हे दाखल करतील आता?
आम्ही चालू आहे, आम्ही जेलमध्ये जायला तयार आहे आम्ही, पण आम्हाला मराठा आरक्षण मिळायला पाहिजे म्हणजे पाहिजेच.
करू दे सर, काय करायचं करू दे, काय करतील पोलीस, जाऊ दे सर. आमचा एवढा योद्धा जीव द्यायला तयार आहे म्हणल्यावर आम्ही ते पण करायला तयार आहे. बघू दे काय होऊ दे होऊ दे.
आमचा एकटा देव तिथं उन्हात तानात अन्न पाणी न खाता हे करतोय, मग यांना कसं सरकारनं जाग येत नाही सांगा सर.
आमचं शिवाजी महाराज आहेत ते सर, जसं त्यांनी लढले तसं यांनी लढा लागले ते.
शिवाजी महाराजांनी कसं योगदान दिले तसं आता नाही का मनोज दादा पण करतेत.
आता आमचे हे सोमनाथ राऊत त्यांनी पण तसं जरांगे पाटलांसारखं इथं बिन काय ते निराहार उपोषण केलं सर, त्यावेळेस पण त्यांना जाग आली नाही.
त्यामुळे आमचे भक्कम भक्कम मनोज दादा जरांगे पाटील संघ पाठिंबा आहे आमचा.
मग असं प्रत्येक माणूस प्रत्येक गावाने एवढे लढा लागले तरी पण ह्यांना कसं कळू नाही सांगा.
आज पुतूर आम्ही शांततेत होतो, पण आता शांत बसणार नाही. ह्या जरांगे पाटील सोबत आम्ही आहेत. या सरकारला नाही का कळलंच पाहिजे, महिला सुद्धा यांच्यासोबत आहेत.